Swadgruh recipesमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे अळीव आणि हे हडसन. तर बघूया हे अळीव कसा बनवायचा आणि हडसन पण कशी बनवायची. ते थंडीमध्ये खाल्ले जाणारे पदार्थ आहेत. आता हे वेगळे आहेत दोन्ही पण, पण याचे फायदे पण वेगळेच आहेत. बघा, दिसायला वेगवेगळे दिसतात. अळीव हा असा बारीक असतो, तर हडसन ही आपली मेथीच्या भाजीसारखी असते. आता हे वाळलेली आहे, तुम्हाला जर ओली भेटत असेल तर तुम्ही ओली पण खाऊ शकता. चला तर मग आता हे बघूया कसे बनवायचे ते. आता हे अळीव असाच आपल्याला एका चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे. याला पाणी लागू द्यायचं नाही. जर हे तुम्ही पाण्यामध्ये टाकलं तर पाण्याने हे चिकट होतो, म्हणून याला आपल्याला असंच कोरडं निसून घ्यायचं आहे, स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. आणि हे पण भाजी अशी आपल्याला याचे देठं वगैरे काढून घ्यायचे आहेत, याच्यामध्ये जे कचरा राहतो तो. बघूया मग कसे बनवायचे ते. सर्वात पहिले नेहमीप्रमाणे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला काय होईल, माझे येणारे व्हिडिओ बघायला मिळतील. मिक्सरचं भांडं घेतलं मी, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे टाकून घेऊया आणि याला असं बारीक करून घेऊया. आता हे बारीक जरी नाही केलं तर तुम्ही असं पण करू शकता, पण बारीक केलेलं केव्हाही चांगलं राहील, म्हणून आपण हे बारीक करून घेणार आहोत. बघा, याची मी अशी भरड करून घेतली. लगेच आपल्याला असं पूर्ण पावडर करून घ्यायचं नाही, थोडी अशी जाडसर भरड ठेवायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे हडसण टाकली. आता याची आपल्याला अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता याची भरड ठेवायची नाही आपल्याला, पूर्णपणे याला पावडर करून घ्यायचं आहे. आता याची पावडर करून घेतली मी हडसणीची. बघा, आता याला गाळून घ्यायचं आहे गाळणीनं. दिसायला भरपूर दिसते, पण पावडर केलं की कमी होते. असं याला गाळून घ्यायचं. मी हे बारीक करून घेतलं आणि आता हे जे राहिलं हे पुन्हा आपल्याला बारीक करून पुन्हा गाळणीनं गाळून घ्यायचं आहे आणि पूर्ण अशी पावडर करून घ्यायची. दोन्ही पण मी मिक्सरच्या भांड्याने बारीक करून घेतलं. याचं पावडर केलं बारीक, तर याची थोडी भरड केली. आता हे आपण एका डब्यामध्ये भरून ठेवायची, कारण तर आपल्याला हे सहजच 15 ते 20 दिवस दुधामध्ये घेता येईल, म्हणून हे एकदाच असं पावडर करून ठेवायचं आणि रोज सकाळी आपल्याला हे उपाशीपोटी घ्यायची आहे. एका गंजामध्ये दूध घालून घेऊया. 1 कप दूध घेतलं मी. आता पहिले आपण अळीव करून घेऊया. आता या दुधाला उकळी फुटली होती, मी आता त्याच्यामध्ये हे टाकून घेतलं आणि याला असं फेटून घेतलं. बघा, हे फक्त मी हे 2 चम्मचच याच्यामध्ये घालून घेतलं, कारण ते हे मी 2 माणसासाठीच बनवत आहे. तुम्ही जर जास्त घ्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही दूध पण जास्त घ्या आणि अळीव पण जास्त घ्या. आता याला असं थोडं 5 मिनिट आपण याला होऊ देऊया.
मी बंद केलेला आहे. आता याला 5 मिनिट झाले, शिजायला याला जास्त वेळ लागत नाही. आता बघूया हडसण कशी बनवायची ते. त्यासाठी आता आपल्याला इथं दूध लागेल. 1 कप दूध आहे. आपण साखर टाकून घेऊया. याला तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. आता इथं आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. तयार आहे. आता आपण हे अशा प्लेटमध्ये टाकून घेऊया. स्टीलच्या प्लेटमध्येच आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हे बारकी साखर टाकून घेऊया आणि या दुधामध्ये आता आपण एक चम्मच अशी आपल्याला हे पावडर टाकून घ्यायची आहे. बघा, अगदी सोपी पद्धत आहे की नाही बनवायची. आता आपल्याला आळीवमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप याच्यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. गरम गरम आळीवामध्ये 1 चमच तूप टाकून घ्यायचं आणि याला असं मिक्स करायचं. बघा, तयार आहे आपलं आळीव. दोन्हीही पदार्थ आपले बनवून तयार आहेत. हे जे आळीव आहे याचा आपल्या कमरेसाठी भरपूर फायदा होतो, म्हणून आपण हे थंडीमध्ये रोज सकाळी घ्यायलाच हवी. आणि हडसण हे आपल्या हाडासाठी उपयोगी ठरते. हाडं आपले मजबूत राहतात, म्हणून आपण हे सकाळी उपाशीपोटी दुधामध्ये घेतली पाहिजे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा तुमच्यासाठी मी अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येईल. धन्यवाद.